नमस्कार. आज आपण अशा व्यक्तिमत्वाला भेटणार आहोत आणि अशा व्यक्तिमत्वाबद्दल आपण सर्वजण एक माहिती जाणून घेणार आहोत ज्यांनी इतरांची मुलाखत घेऊन आजपर्यंत अनेकांना प्रकाश झोतात आणलेला आहे. जसं आपण म्हणतो ना की पत्रकारितेत राहून ही प्रसिद्धी परांमुख राहता येतं, ते उदाहरण म्हणजे गजानन चौधरी वांगीकर. भलेही हा माणूस प्रसिद्धी परांमुख असेल, परंतु आजचा योग असा एक दुग्ध शर्करा योग असं म्हणता येईल की त्यांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं ते भलेही इतरांना बोलतं करतात, इतरांना प्रश्न विचारून त्यांची जीवनी लोकांच्या समोर ठेवतात, पण आज आपल्या सगळ्यांना असा एक योग आलेला आहे की त्यांना प्रश्न विचारून त्यांची जीवनी आपण सगळ्यासमोर ठेवायची आहे. आणि एक हरहुन्नरी व्यक्तिमत्व, उच्च विद्याविभूषित व्यक्तिमत्व, पत्रकारितेमध्ये अगदी निस्वार्थ भावनेनं सर्वसामान्यांचे, गोरगरिबांचे, शेतकऱ्यांचे, युवकांचे प्रश्न समाजासमोर आले पाहिजेत आणि जे पुढारी आहेत, म्हणजे जे की नवीन उदयोन्मुख ज्याला आपण म्हणू असे पुढारी या क्षेत्रामध्ये, राजकारणामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये येत आहेत, ते त्यांनाही प्रकाश झोतात आणण्याचं काम आजपर्यंत गजानन चौधरी वांगीकर यांनी केलेलं आहे. तर आज आपण त्यांना प्रत्यक्ष भेटूयात आणि त्यांच्याकडनंच जाणून घेऊयात की या क्षेत्रामध्ये, म्हणजे विविध क्षेत्रामध्ये, भले ते शैक्षणिक क्षेत्रामध्ये मी सुरुवातीला सांगितलं की उच्च विद्या विभूषित आहेत, पत्रकारितेमध्ये आहेत आणि आणखीन एक सगळ्यांसाठी सरप्राईज म्हणजे ते आणखीन एक नवीन क्षेत्रामध्ये त्यांनी पदार्पण केलेलं आहे आणि त्याही क्षेत्रामध्ये अव्वल होण्याच्या दृष्टीनं त्यांची वाटचाल चालू आहे. त्या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. नमस्कार. आज वाढदिवसाच्या निमित्तानं पहिला प्रश्न मी असा विचारतो तुम्हाला की आजपर्यंत तुम्ही इतरांच्या मुलाखती घेण्यासाठी बसलात, पण आजचा पहिला असा योग आहे की तुमची मुलाखत घेतली जाते आणि प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहेत. याच्या संदर्भात काही दडपण किंवा असं काही वेगळेपण जाणवत आहे का?
नमस्कार. सर्वप्रथम तर माझा हा ऑनर आहे की पहिली माझी मुलाखत बोरगावकर सर, जे स्वतः अंबेजोगाई नव्हे तर बीड जिल्ह्यात, महाराष्ट्रात आपण गाण्याच्या रूपानं एक आपली पर्सनॅलिटी सोशलमध्ये आहे, आपण माझा इंटरव्ह्यू घेतायत, हेच माझं फार मोठं भाग्य आहे. आणि राहिला प्रश्न दडपणाचा, तो डेफिनेटली सर दडपण येणारच. कारण काय की ज्यावेळेस आपण ह्या चेअरवर बसतो त्यावेळेस आपल्याला समोरचे जे अँकर आहेत ते कसे प्रश्न, आपल्यासारखे हुशार अँकर तर कसे प्रश्न विचारू शकताल हे काही सांगता येत नाही. मी राजकारणी जरी नसलो तरी माझं जे क्षेत्र आहे ते सुद्धा पत्रकारितेचं एक अवघडच क्षेत्र आहे, कारण 100 लोकांना 1000 लोकांना भेटून त्यांच्या मुलाखती घेणं, न्यूज देणं हा एक प्रकार मी दिल्लीपासून शिकलेलो आहे. तर सर, दडपण आहे, थोडंफार दडपण येणारच, पण I am very happy. मला हा आनंद आहे की आज मला आपण एवढा ऑनर दिला, माझी आज मुलाखत घेत आहेत, माझ्याकडून जाणून घेत आहेत माझ्या पास्ट लाईफबद्दल किंवा पत्रकारितेबद्दल.
एक आपला एक थोडक्यात असा परिचय की शैक्षणिक म्हणजे पार्श्वभूमी, म्हणजे आपलं नेमकं शिक्षण कोणत्या स्वरूपाचं शिक्षण झालंय नेमकं असं आणि कोणत्या पदव्या म्हणा किंवा कोणत्या क्षेत्रामध्ये आपण शिक्षण घेतलेलं आहे?
हो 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 हो. अंबेजोगाईपर्यंत माझं योगेश्वरीमध्ये शिक्षण झालं. ग्रॅज्युएशन आणि LLB मी औरंगाबादला केलं, MP law कॉलेजला. त्याच्यानंतर BJMG विद्यापीठात केलं आणि मास कम्युनिकेशन मी दिल्लीला केलं.
क्या बात है,
औरंगाबादला हायकोर्टात मी जवळपास 4 वर्ष होतो. त्याच्यानंतर मी दिल्लीला गेलो. मीन व्हाईल मी तरुण भारत, सामना वगैरे अनेक पेपरमध्ये आवड पत्रकारितेची पहिल्यापासूनच होती. न्यूज द्यायचो. आमचे मित्र आंबेजोगाईचे होते काय औरंगाबादला, त्या दरम्यान मी न्यूज देत होतो. मग आवड होती पॅरलल. त्याचबरोबर मला ह्याची आवड होती स्पीचची, भाषणाची. त्यावेळेसपासून स्पीच देत गेलो. मग तिथं दिल्लीला मी प्रशिक्षण घेतलं आणि दिल्लीला मी साधना ग्रुप आणि NDTVमध्ये काम केलं.
क्या बात है. पण एक मला असं एक राहून राहून पडणारा प्रश्न असा की तुम्ही हायकोर्टात वकिली करत होतात, एक आपण म्हणतो ना की शिक्षणही त्याच पद्धतीने घेतलंय, LLM लाही तुम्ही मला वाटतं टॉपर होतात आणि हायकोर्टात वकिली करत असताना म्हणजे ते एक स्थिर असं लाईफ नुकतंच सुरू झालेलं असताना तुम्हाला असं एकदम या क्षेत्रामध्ये धाडस करावंसं वाटलं, मला याचं जास्त कौतुक आहे. पण ते कुणाची म्हणजे तुम्हाला प्रेरणा होती किंवा तुमच्या समोर असं कुणाचं एक असं चेहरा होता की आपल्याला यासारखं आपल्याला या पत्रकारितेमध्ये काम करायचंय किंवा असं काही तुमच्या डोक्यात काही असं होतं का?
ते माझं नशीबच म्हणा, कारण माझं मन वकिलीमध्ये, मी LLB जे आहे टू बी फ्रँक मामामुळे केलेलं होते LLB आणि देशमुख साहेबांकडे होतो आणि त्यांच्याकडेच मी माझी ड्राफ्टिंग चांगली, तर ड्राफ्टिंगमुळे मी अट्रॅक्ट म्हणजे देशमुख साहेबांकडे राहिलो, त्यांना म्हणजे त्यांना आवडलो मी. आणि त्याच दरम्यान माझं कम्युनिकेशन स्किल असल्यामुळं, इंग्रजी चांगलं असल्यामुळं क्लायंट त्यांचे जे आहेत ते जुळल्या गेले. पण माझं मन जे होतं स्पीचकडं आणि मी रेग्युलर पाहायचो आपले रजत शर्मा किंवा हे आजतकच्या बातम्या वगैरे पाहायचो. आणि माझं योगायोग असा की माझी बहीणच दिल्लीला आहे, तर दिल्लीला बहीण असल्यामुळं मला हा प्लस पॉईंट झाला की मी दिल्लीला जाऊ शकलो.
हा,
जर समजा माझी बहीण नसती तर मी जाऊ शकलो नसतो, हे ॲक्सेप्ट करतो मी.
कदाचित गेला नसता.
आणि मग मी तिथं कोर्स केला अँकरिंग रिपोर्टिंगचा आणि मग त्या दरम्यान मी संसद वगैरे हे सगळे जे केजरीवाल साहेब वगैरे, अण्णा हजारेंचं आंदोलन वगैरे मी कव्हर केलं. म्हणजे माझी उपजत आवड तिकडेच होती सर.
पण क्या बात आहे. पण हे असं एकदम पाऊल टाकताना घरातल्या म्हणजे म्हणजे एक कौटुंबिक हा प्रश्न आहे अर्थात, की घरातल्या वडीलधाऱ्यांनी तुम्हाला काही असं विरोध केला का सपोर्ट केला, नेमकं काय झालं की?
काही क्षेत्रामध्ये सर मी आता म्हणजे आता मी पत्रकार आहे का, काही गोष्टी असं मी एक डायरेक्ट सांगू शकतो की काही क्षेत्रामध्ये काही लोक मॅच होत नाहीत.
हम्म,
काही क्षेत्र आहेत आता, वकिली असो, पत्रकारिता असो, काही कोणाचे इथिक्स आहेत, तत्व आहेत, व्हॅल्यूज, प्रिन्सिपल असतात आणि मी व्हॅल्यूज प्रिन्सिपलला जपणारा माणूस आहे.
हम्म.
तर त्याच्यामुळे मी ते क्षेत्र सोडलं आणि मला फ्रीडम पाहिजे होतं sir. I want to freedom की बोरगावकर सर आहेत, बोरगावकर सरला जाऊन शेतामध्ये बाईट घ्यायची, सरांनी उत्कृष्ट संस्थेमध्ये कार्य केले, सर गाणं छान गातात, सरांचा मुंबईला कार्यक्रम आहे, तर मी फ्रीडम पाहिजे मला की मी जाऊ शकू.
हा, yes. क्या क्या
मला बंधनात राहणं आवडत नव्हतं आणि स्कोप होता. मग दिल्लीला मी दिल्लीचे तुम्हाला सांगू शकतो की शीला दीक्षित त्यावेळेस राहणं आवडत नव्हतं आणि स्कोप होता.
क्या
मग दिल्लीला मी दिल्लीचे तुम्हाला सांगू शकतो की शीला दीक्षित त्यावेळेस मुख्यमंत्री होत्या, केजरीवाल साहेब नवीनच लॉन्च झाले, अण्णा हजारेंचं आंदोलन मी कव्हर केलं तिथं तुमच्या रामलीलावर आणि नवनवीन लोक भेटत गेले, त्यांच्याकडून मी शिकत गेलो.
क्या मुख्यमंत्री होत्या, हा, दिल्लीच्या.
केजरीवालच्या कॅम्पेनमध्ये मला काम करायचं योग आला. राळेगण सिद्धीला मी 8 दिवस राहिलो. नवीन लोक आंबेजोगाईच्या एका माणसाला भेटतात, दिल्लीपर्यंत आपण जाऊ शकतो, दिल्लीचं वातावरण पाहिलं. या सगळ्या गोष्टीचा मला एक वेगळीच आनंद आहे आणि आठवण आहे की जी आज आपल्या रूपानं एक निघालेली आहे.
क्या बात. पण NDTV ला काम करत असताना, ते काम करत असताना एक आता मोठं चॅनल आहे म्हणजे, आणि त्या चॅनलला एकतर त्यांचे प्रचंड चाहते आहेत.
हो. हो.
मग असं असताना तिथं करिअर करण्याच्या ऐवजी मग ते अचानक ते सोडून परत तुम्हाला अंबाजोगाईला येण्याचं नेमकं कारण काय, प्रयोजन काय, किंवा कशामुळे तुम्हाला परत यावं वाटलं म्हणजे इकडं?
याचं साधं सिम्पल म्हणजे आता मी कसं आहे तुम्हाला माहिती, माझं जे आहे ते openly my father and mother, आई वडिलांसाठी मी इथं आलो.
क्या बात आहे.
म्हणजे I am not interested to highlight myself in metro cities, but I love my father and mother very much.
हा,
हे सिम्पल आन्सर आहे माझं.
क्या बात आहे. आणि त्याच याच्यामुळं मला वाटतं की आपल्या परिसरालाही त्याचा लाभ झाला, कारण दिल्लीसारख्या ठिकाणी काम करणारा पत्रकारितेतला माणूस, एवढ्या मोठ्या वलयामध्ये वावरलेला माणूस आज आपल्या अंबाजोगाईमध्ये या ठिकाणी आणि आपल्या अंबाजोगाई परिसरातलं सगळं एक वेगळ्या माध्यमातून या जे आपण आता इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून वेगवेगळ्या व्यक्तिमत्वांना आपल्या विविध मुलाखतींच्या द्वारे सगळ्या समाजासमोर ठेवतोय, म्हणजे हा खरं तर अंबाजोगाईकरांसाठी एक अभिमानाचा क्षण आहे आणि आम्हालाही त्याचा सार्थ अभिमान आहे की तुम्ही एवढ्या मोठ्या स्तरावर काम करून परत अंबाजोगाईत येऊन इथं सगळ्यांशी मॅच झालात म्हणजे, आणि सगळ्यांशी.
Yes.
पण एक त्याच्यातलंच एक मला असा प्रश्न विचारावासा वाटतो की मोठे मोठे आंदोलनं तुम्ही कव्हर केलेत, मोठे मोठे नेते तुम्ही कव्हर केलेत या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून. मग इथं आल्यानंतर म्हणजे इथं आणि तिथं काम करण्यात तर तुम्हाला काही फरक असा काही जाणवला का किंवा जाणवतो का?
येस सर, 100%. दिल्लीचं काम बोरगावकर सर प्रोफेशनल काम आहे. तिथं तुम्हाला विचारणारं कोणी नाही आहे. एक जस्ट बाईट घ्या, आजतकला घ्या, NDTVला घ्या, बाईट करा, एडिट करा, टाका, मुलाखत घ्या, म्हणजे वहाँ पे इतना वक्त नाही आहे. आणि आपण ज्यावेळेस मराठवाड्यात, मुंबईत, महाराष्ट्रात ज्यावेळेस बोलतो किंवा पर्टिक्युलर बीड जिल्ह्यात बोलतो, अंबाजोगाई लातूरला करतो आम्ही, तर इथं काम करताना पत्रकारितेमध्ये एक आहे, मी तर पॉझिटिव्हिटी माझ्यामध्ये जी आहे ती माझ्या न्यूज असो काही असो, मी पॉझिटिव्हच पाहतो, मी निगेटिव्ह पाहत नाही. पण ज्यावेळेस तुम्ही पत्रकारिता करता आपल्या इकडल्या क्षेत्रात तर तुमचे सगळ्यांशीच संबंध असतात.
बिलकुल.
त्याच्यामुळं मग तुम्ही प्लस मायनस हा पार्ट असतो की तुम्ही एखाद्याची मुलाखत घेतली, दुसऱ्याची घेतली नाही, ह्या काही गोष्टी आपल्याला ॲक्सेप्ट करून चालावं लागतात.
नक्कीच, ते तर सगळ्यांच्याच बाबतीत जवळपास आलं की काळ जसा बदलतो त्याप्रमाणेच प्रत्येक क्षेत्रातल्याही माणसाला बदलावंच लागतं. आणखीन एक सगळ्यांसाठीच म्हणजे खरं तर आश्चर्य, सगळ्यांनाच आश्चर्य वाटेल कदाचित की हा प्रश्न मी विचारतोय.
पण अजून एक मला गोष्ट सांगा वाटते, तुम्ही जो प्रश्न विचारला की मराठवाड्यात आणि पत्रकारिता करताना मी आपले माजी गृहमंत्री पाटील साहेब, चाकूरकर शिवराज पाटील, त्यांच्याकडं माझा दोनदा जाण्याचा योग आला, इंटरव्ह्यू घेतला, आम्ही जेवणही बरोबर केलं.
हा, शिवराज पाटील
तर त्यांनी सुद्धा तुम्ही जो पॉईंट सांगितला तोच प्रश्न मला विचारला होता. त्यांनी मला जवळपास 30 पुस्तकं गिफ्ट दिलेले आहेत त्यांच्या घरी मी
नाही, अत्यंत सुसंस्कृत व्यक्तिमत्व म्हणून त्यांची ओळख आहे.
आहे.
नक्कीच अगदी.
आणि त्यांनी मला ऑफर दिली होती सर, म्हणजे आज सांगण्यात आता मला आनंद आहे की तुम्ही आता ते नोएडालाच राहतात, की तुम्ही दिल्लीला या आणि अंबाजोगाई सोडा, तुमची पूर्ण फॅमिली शिफ्ट करा आणि तुमच्यामधलं जे त्यांनी बोललेलं वाक्य की टॅलेंट जे आहे ते दिल्लीपर्यंत येऊ द्या अजून. तर मी त्यांना सांगितलं हा माझा बॅकग्राऊंड, तर त्यांना खूप आनंद झाला आणि त्यांनी माझं कौतुक केलं. आणि दिल्लीमध्ये म्हणजे त्यांना सुद्धा एक विलिंग होती की मी दिल्लीमध्ये जावं वापस, परंतु माझी मम्मी पप्पांच्या बाबतीत सगळं सांगितलं, आईवडिलांना पाहणारा मीच आहे, त्यांना आनंद झाला. तर मला हे सांगायचं आहे तुम्हाला की तुम्ही जो अंबाजोगाईचा एक पार्ट मला सांगितला अभिमान आहे, तसंच मला सुद्धा खूप अभिमान आणि गर्व आहे की मी अंबाजोगाई बीड जिल्हा लातूर सारख्या ठिकाणी काम करतोय. आणि माझी अजूनही इच्छा आहे सर की आपल्या मतदारसंघातल्या आपल्या जनसामान्यांसाठी एक मीडियामध्ये मी काम करताना चांगल्या गोष्टीसाठी मी माध्यम बनावं.
बिलकुल बिलकुल अगदी. आणि नक्कीच आजपर्यंत तुमचं काम जे आहे ते बघता निश्चितच इथून पुढे सुद्धा मला वाटतं की इलेक्ट्रॉनिक्स मीडियासाठी आपल्या या भागातल्या भवितव्य आहेच. आणि असं काही नाहीये की दिल्ली मुंबईतली पत्रकारिता आणि मराठवाड्यातली पत्रकारिता ही खूप काही जमीन आसमानचा फरक आहे असं नाही, कारण आपल्याकडेही टॅलेंट आहे.
आहेच.
आणि असंही की आज वेगवेगळ्या मोठ्या मोठ्या चॅनल्सला जे काम करतायत ते बहुतेक करून आपल्या मराठवाड्यातलेच आहेत आणि ते नामवंत आज म्हणजे अँकर म्हणून ते काम करतायत.
मराठवाड्यातले, येस, आहेत आहेत आहेत.
आणखीन मला एक प्रश्न आपल्याला असा विचारायचा आहे की तुम्ही पत्रकारिता करत असतानाच, म्हणजे तेही प्रिंट मीडियाची पत्रकारिता वेगळी आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाची पत्रकारिता वेगळी, हे निश्चित सगळ्यांनाच आता ते पटलंय, खात्री झाली आहे. कारण इलेक्ट्रॉनिक्स मीडियामुळं बातम्या अगदी तातडीनं म्हणजे वाचकापर्यंत पोहोचतायत, इतकं अलर्ट राहावं लागतं त्याच्यामध्ये.
हो हो.
मग हे काम करत असताना तुम्हाला अचानक, म्हणजे की अचानक असं म्हणता येणार नाही कदाचित, कारण ती तुमची आवडही असू शकते, पण एकदम असं गाण्याकडे तुम्हाला वळावं असं कशामुळे वाटलं नेमकं, असं की आपल्याला गाता येतं ही जाणीव कधी झाली नेमकी तुम्हाला?
तसं पाहायला गेलं तर सर, मला लहानपणापासूनच गाण्याची आवड होती, परंतु ह्या प्रोफेशनल लाईफमुळे औरंगाबाद, दिल्लीमध्ये कधी मी माझी छंद जो होता तो कधी हे करू शकलो नाही. परंतु कोरोना पिरियडमध्ये मी कोशिश केली आणि आता लोकसभा इलेक्शन झालं. लोकसभेचं इलेक्शन झाल्यानंतर त्यावेळेस मी कॅम्पेनमध्ये होतो. त्याच्यानंतर काही गोष्टी झाल्या ज्या आपल्याला वाटत होत्या किंवा एक पत्रकार म्हणून आपण असतो, तर मी एक रिलीफ घेण्यासाठी एक 8 दिवसाचं स्टॉप केलं स्वतःचं वर्क आणि त्या दरम्यान मी स्टार मेकर ॲप पाहिलं आणि त्या स्टार मेकर ॲपवर एक 2-3 दिवस गाणे गायले, गाणे गायले, सोडून दिले, एक जस्ट आवड म्हणून गायले. पण मला लोकांचे कमेंट यायला लागले. मग मी मित्रांना भेटलो, त्यांच्याशी चर्चा केली, त्यांना गाणे दाखवले, ते म्हणले का, मग एक कॉन्फिडन्स वाढत गेला, लोकांचे कमेंट यायला लागले. तर मग कमेंट यायला गेले लागले, 500 गाणे झाले, 1000 झाले, 1500 झाले, 2000 झाले.
4150 स्टार मेकर ॲपवर आपले झालेत आणि माझ्या माहितीनं जवळपास 67,000
हो हो, फॅन्स आहेत, फॅन
त्या स्टार मेकरवर तुमचे फॅन्स झालेले आहेत.
फॅन्स आहेत,
म्हणजे जे की तुमचे, ज्याला आपण म्हणतो ना की सपोर्टर, ॲज अ सपोर्टर तुमचे झाले.
सपोर्टर आहे सपोर्टर.
म्हणजे 1 मिलियनला आता फक्त 33K कमी आहेत, म्हणजे 1 मिलियनकडे तुमची वाटचाल चालू आहे.
हो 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 हो.
आणि हे नक्कीच. आणि कोरोनाचा आणखीन मी तर नेहमी म्हणतो ना की कोरोनाने भलेही जगाचं खूप वाईट केलंय किंवा खूप सगळ्यांना त्रास, पण कोरोनाने खूप काही वेगळ्या चांगल्या गोष्टी घडवून आणल्या.
हम्म, हम्म. आणले
म्हणजे कोरोना काळातच मी तर मला वाटतं अनेक कलावंत घडवले, कारण वेळ होता आणि त्या वेळेचा सदुपयोग म्हणून नवीन नवीन गायकांना, जे पूर्वी बाथरूम सिंगर होते, आज ते मैफिली करतायत, म्हणजे व्यासपीठावर ते प्रोफेशनल सिंगर म्हणून पुढे आलेले आहेत.
वेगवेगळं. हम्म.
आणि तुम्ही सांगितलं की कोरोना काळामध्ये जे आवड होती ती आवड मी पुढे डेव्हलप केली.
मला हो आवड डेव्हलप करली.
मी स्टार मेकरवरचं गाणं आपलं ऐकलं, ते गाणं, आणि जो नॅचरली जो व्हॉइस मधला जो बेस आहे तो बेस निसर्गाने तुम्हाला दिलेलाच आहे.
हम्म, हम्म,
आणि त्यात पुन्हा स्टार मेकरवर आपण गायल्यानंतर ज्या कमेंट्सही पाहिल्या मी जवळपास, तर सगळ्यांच्या कमेंट्सही सगळ्या पॉझिटिव्ह कमेंट्स आहेत आणि कौतुक होतं, म्हणजे की आपण समाजामध्ये करता.
हम्म. लाखांवर कमी आहे. आहे.
नाहीतरी कसं असतं की आपण एकाच क्षेत्रामध्ये काम करणारी माणसं, एक अनुभव आहे माझा, हा वैयक्तिक अनुभव आहे, हा काही सार्वजनिक करण्यासारखा अनुभव नाही, पण एकाच क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या माणसांना प्रचंड तणाव जाणवतो आणि ती माणसं तणावात असतात.
हम्म, हम्म, तणावात असतो.
पण एक किमान वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये 2-3 वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वावरणारी जी माणसं आहेत ते सतत फ्रेश असतात. हा माझा एक अनुभव आहे की या क्षेत्रातली ऊर्जा दुसऱ्या क्षेत्रामध्ये, दुसऱ्या क्षेत्रातली ऊर्जा तिसऱ्या क्षेत्रामध्ये.
तिसऱ्या क्षेत्र.
आणि तुमचंही उदाहरण मला तसंच वाटतंय की पत्रकारितेमध्ये पत्रकारिता काही सोपी राहिलेली नाही, त्याच्यात ताणतणाव आहे, स्पर्धा आहे, आणि त्याच्यामुळं तो जो ताणतणाव आहे तो मला वाटतं की गाणं म्हणल्यानंतर मला वाटतं बऱ्या अंशी कमी जाणवत असेल, रिलीफ जाणवत असेल.
100%. आता तुम्ही स्वतः संगीतातले आज एवढे टॉपचे आहात, तुमचं एवढं मोठं नाव आहे, पण मला एक गोष्ट नमूद करावं वाटते सर, हे फील्ड मी जे चेंज केलं, this is natural thing sir. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, माझं एक बेसिक नेचर आहे, मला शाळेत असल्यापासून आठवतं की मी कोणाशी स्पर्धा करत नाही. आणि ईर्ष्या नावाचा हा माझ्या म्हणजे दूरदूरपर्यंत तुम्ही कुठल्याही मित्रांना किंवा कुठेतरी गेलात, दिल्लीच्या असो, औरंगाबादची, लातूर, आंबेजोगाई, आपणही ओळखता की आता हजारे साहेबांसारखे आमचे दोस्त आहेत, अण्णाराव पाटीलांकडे मी वकिलींचं हे पाहतो, म्हणजे वो है ही नाही दूर तक.
क्या बात है. हो,
आणि मला अजून एक आनंद आहे की आपल्या आंबेजोगाई शहरात, पर्टिक्युलर आंबेजोगाईमधले एवढे नागरिक चांगले आहेत प्रत्येक फील्डमधले की एक सपोर्टिव्ह आहेत, पॉलिटिकल असो, संगीत क्षेत्रातले असो, टीचिंगमधले असो.
बिलकुल
हे एक आपलं भाग्य आहे सर की मी पाहतो आता आमचे माझे बॅकग्राऊंड सगळं पप्पा हे योगेश्वरीलाच होते, तर सगळं एक वातावरण जे आहे आंबेजोगाईचं ते हेल्दी आहे, पॉझिटिव्हिटी आहे.
बिलकुल बिलकुल बिलकुल.
तर तुमचं उत्तर असं आहे माझ्याकडे की हे नॅचरली मी क्षेत्र बदलतो आणि माझी स्पर्धा कुणाशीच नाही.
क्या बात है,
मी हे पाहतो की काल जे कार्य केले ते उद्या अजून, आज आणि उद्या किती छान होऊ शकेल हे माझ्याकडून हा पार्ट असतो. तर आता मी 4000 सर मी गाणे गायले, नियर अबाउट माझे आता 1500 टॉप 5मध्ये आणि 2200च्या जवळपास टॉप 10मध्ये सध्या गाणे आहेत माझे.
क्या बात है. नक्कीच.
67,000 मला फॅन्स आहेत, 20,000 माझे जवळपास सबस्क्रायबर्स आहेत. आणि माझी ही आवड आहे, ही आवड आता आपण संगीतातले महारथी आहात, तुमच्याकडूनच भविष्यामध्ये मला एक माझा एक मानस आहे. परत तुम्ही हसताल की आता तुम्ही स्टेजच्या शोच्या गोष्टी करत, पुढे चालून एक ग्रुप करायचा मला की पुढे एक गाणे गात राहावे, ही एक इच्छा आहे.
नाही नाही नाही, बिलकुल
आणि आहे
नाही नाही, हे इच्छा म्हणजे शेवटी कसं असतं, इच्छा तिथे मार्ग, ही म्हण काय चुकीची नाही.
मार्ग. मी परफेक्ट नाहीये गाण्यामध्ये, परंतु जे काय आहे माझी कला ती मी एक त्या गाण्यारूपात केलेली.
नाही, बिलकुल.
कारण सर त्याला संगीतात टॉपला जायला रियाज लागते, आपल्यासारखे आयुष्य आपण वेचलेले त्यावेळेस आपलं नाव झालेले.
या
मी एक साधारण फक्त एक गाणे गायलेले.
परफेक्ट या जगात कोणीच नसतं आणि म्हणजे असं काही परफेक्ट हा शब्दच नाहीये मुळात कलेच्या क्षेत्रामध्ये, कारण कलेच्या क्षेत्रामध्ये प्रत्येक कलावंत हा शिकतच असतो, तो विद्यार्थीच असतो.
बरोबर.
आणि तुम्ही जे प्रयत्न करत राहिला तर नक्की तुमचं जे स्वप्न आहे ते स्वप्न सत्यात उतरवणं फारसं अवघड नाही. मी नेहमी म्हणतो, सांगतोच की जो रियाज करेगा बस वही राज करेगा. तुमचा रियाज सातत्यानं तुम्ही जर ठेवला तर निश्चितपणे ते स्वप्न सुद्धा तुमचं पूर्ण होणारच आहे.
धन्यवाद सर.
आज तुमचं गाणं त्या स्टार मेकर ॲपवर एवढे सगळे हजारो लोक ऐकतायत, तुम्हाला सपोर्ट करतायत, म्हणजे तुम्ही पत्रकारितेतही वावरतायत, सोशल वर्कमध्ये असतात. त्याचबरोबर आता गाण्याच्या क्षेत्रामध्ये तुम्ही पदार्पण केलंय आणि नुसतंच पदार्पण नाही तर तिथंही मार्केटिंग कसं असावं, म्हणजे एखाद्या नवख्या गायकानं आपल्या गाण्याचं मार्केटिंग कसं करावं याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे तुमच्याकडनं त्या गायकांना मिळतं. आणि आज खरंच म्हणजे एक सगळ्यांसाठी सांगू इच्छितो की हा योग खूप छान योग आहे. आज वाढदिवस आहे, गजाननरावचा वाढदिवस आहे. एक पत्रकारितेच्या क्षेत्रातनं पुन्हा गाण्याकडं ते वळलेले आहेत आणि दोन्ही क्षेत्रामध्ये असं काही की ती गाण्याकडे वळले म्हणजे पत्रकारिता ते सोडतायत असातला भाग नाहीये. पत्रकारिता ही तेवढ्याच जोमानं ते पुढे चालू ठेवणार आहेत. फक्त आजचा योग एवढाच छान याच्यासाठी म्हणतोय की ते दररोज दुसऱ्यांच्या मुलाखती घेऊन दुसऱ्यांना त्रस्त करतात, पण आज त्यांच्या मुलाखतीचा योग मला या ठिकाणी आलेला आहे. आणि एक अंबाजोगाई त्यांनी सांगितल्याप्रमाणे अंबाजोगाई एक वेगळं शहर आहे. या ठिकाणी कलेचं मुक्त हस्ते कौतुक केलं जातं, एकमेकांना इन्स्पायर केलं जातं, प्रोत्साहित केलं जातं आणि म्हणूनच अंबाजोगाई एक वेगळं शहर आहे.
वेगळे शहर आहे.
अंबाजोगाईचं वेगळेपण मला वाटतं की महाराष्ट्रात कुठंही आढळून येणार नाही.
नाही.
इथली संस्कृती म्हणा किंवा take respect give respect, हे जे तत्व इथल्या लोकांनी, भले ते राजकारणी असोत, सामाजिक क्षेत्रातले असोत, शैक्षणिक क्षेत्रातले असोत, क्रीडा सगळ्या क्षेत्रात हे तत्व या ठिकाणी पाळलं जातं.
Yes sir.
आज या वाढदिवसाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांच्या वतीनं गजाननराव चौधरी यांना आपण लक्ष लक्ष शुभेच्छा. आपण सगळ्या क्षेत्रामध्ये आपल्या मनात ज्या ज्या इच्छा आहेत त्या अगदी फलश्रुत व्हाव्यात. आपण असंच म्हणजे या क्षेत्रामध्ये वाढत वाढत राहावं एवढ्याच आमच्या सगळ्याकडनं शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणीच थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.